राम राम, रामकृष्ण हरी. तर चालू आहे बघा, आपल्या माऊलीच्या दारामध्ये जाणार आहे आळंदीला हा स्वयंपाक. तर आखी मसूर बनवते मी इकडं. मसूर अजून लावलेली आहे, डाळ झालेली आहे त्याच्यात. वत्सला जे आहेत मदतीला, आपल्या मावशी पण आहेत मदतीला. मावशी जरा कणिक मळतायत. मावशीला म्हटलं मी तोवर भाजी पुणे टाकते, वैशू वैशूचं काम करते. आज रविवार पण आहे आणि पाहुणे वगैरे भेटायला येणार आहेत. तर म्हटलं आपण हा सगळा स्वयंपाक करून घ्यावं. तर आज मी बनवते अख्खी मसूर, मसूरची भाजी बनवते, वरण सपक वरण बनवते. कारण मला सांबर पण असं वाटतं बनवावं, पण काय होतं लहान मुलं असतात ना रस्त्याने, मग त्यांना आपल्याला सपक वरण जेवायला द्यायला बरं पडतं आणि खूप आवडीने वरण खातात ते लोक, म्हणून सपक वरण घेऊन जाते मी. तर आज एका दादानी जेवण दिलेलं आहे, त्यांच्या मिसेस नाही येत आता, त्यांचा वाढदिवस आहे. तर ते म्हटले ताई त्यांच्या वाढदिवसाच्या आठवणीमध्ये मला हे जेवण द्यायचं आहे. तर हे जिरा पावडर आहे, हे धणे पावडर आहे, अंदाजे टाकायचं, अंदाज आता सापडलेला आहे. हा कांदा मसाला आहे, हे लाल मिरची पावडर ह्याच्यामध्ये मिक्स केला आपला घरकुल मसाला वगैरे ते आहे. थोडासा मी वरून कढीपत्ता टाकणार आहे इकडं. मी कसा झणझणीत भाजी नेते कधी पण बनवून. थोडासा गरम मसाला टाकते आणि आता चांगला आपलं हे सगळं मसाला तळलेला आहे. अद्रक लसणाची पेस्ट पण टाकलेली आहे. मी टाकते आता ह्याच्यामध्ये टमाटर. आता आपण टमाटर सगळं बारीक करून घेऊया, एकजीव करून घेऊ. मसाले तळले ना टमाटर ऑटोमॅटिक हे होतं, मऊ होतं. छान शिजले, चुलीवरच मसूर शिजवले. अजून एक कुकर राहिला तेवढा शिजायचा. म्हटलं फोडणी टाकेपर्यंत तो कुकर आलाय शिजत, म्हटलं बघूया. थोडंसं मीठ टाकते मी ह्याच्यामध्ये. मीठ टाकलं ना थोडंसं मऊ होईल टमाटर. कसं मऊ होणार मीठ टाकलं की, गाळ होणार. मीठ लागणारच आहे आपल्याला. दिली आता फोडणी, मस्त भाजी झालेली आहे. आता अजून एक कुकर आहे आपला तेवढा वतायचा. आणि आपल्या आजी लोकांना पण घरचं जेवण म्हणजे ज्या दिवशी माऊलींचं जेवण त्या दिवशी आपल्या आश्रमातला स्वयंपाक आणि मग माऊलींच्या तिकडचा स्वयंपाक सगळाच बनवतो एकत्रच. तर आज सकाळीपासूनच चालू आहे सगळा स्वयंपाक एकत्र बनवायचं. मस्त तरी आल्यावरती लय पाणी नाही करणार आहे, थोडंसं पाणी टाकणार आहे.
वास आला वैशू?
हम्म.
आला? ठीक आहे. वैशू आहे माझ्या बरोबर इकडं. वैशूला पण शिकवते मी आणि वैशू बऱ्यापैकी सगळं शिकले माहितीये का आता, है ना वैशू?
हो.
शिकले ना तू?
हो.
पण मी काय नाही एवढं शिकवलं बरं, नाही तर म्हणते लय शहाणी आहे काही शिकवायला.
तसं नाही, म्हणजे अंदाज माहीत नव्हता मला.
हा,
एवढा म्हणजे मोठा असा अंदाज माहीत नव्हता ना तुम्हाला, आता बरोबर कळलं.
बघ कशी तरी आली, अशी तरी यायला पाहिजे.
हम्म.
आणि थोडासा रस्सा अजून ते कुकर वरती ह्याच्यामध्ये होईल ना भरपूर.
हम्म. मस्त. हम्म. हो, मस्त झालं एकदम.
तर ही आपली गाडी आणि हे जेवणाचे डबे भरलेले आहेत इकडं. थोडेसे ताटं आहेत, अजून ताटं वगैरे घ्यायचे आहेत. गाडीत हे बेडशीट ह्याच्याबद्दल घातले की इथं जास्त गळतं, गाडी खराब होते म्हणून. आणि हे पळ्या वाढायला वगैरे घेतलेले आहेत, टावेला हात पुसायला घेतले. तर आपलं जेवण भरून झालेलं आहे आणि वरण भाजी एक सुकी पोळी भात घेतलेला आहे. बाकीचं काही अजून गोड घ्यायचंय आपल्याला जाता जाता, तर निघूया आता. तर आता आलोय आपण आळंदीमध्ये आणि जरा ट्रॅफिक वगैरे होतं, जरा आज गर्दी होती आणि आळंदीमध्ये काहीतरी कार्यक्रम आहे वाटतं. चला आता वाटू, जरा उशीरच झालाय आज, पण गर्दी खूप आहे इथून तिथून. रामकृष्ण हरी. तर आपण आलो आळंदीमध्ये जेवण घेऊन आणि आजचं हे जेवण दिलेलं आहे संजय मिसाळ या सरांनी त्यांची पत्नी संगीता मिसाळ यांच्या वाढदिवसाचं. पण आज ते ताई या जगामध्ये नाहीयेत. त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्हाला काही ना काही करता यावं आणि अशा लोकांना जेवण देता यावं गरजू. तर आज आपण आळंदीमध्ये ताईच्या वाढदिवसाचं जेवण घेऊन आलेलो आहोत. ताईच्या आत्म्याला शांती लाभो हीच आम्ही परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि ताईंचे आशीर्वाद सदैव त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी राहो. तर आता आपण उशीर करता जेवायला वाढायला सुरू करू. हा हा, सगळ्याला द्या. हा चला, काय देऊ ह्याला? वरण भात देऊ?
वरण टाका नुसतं.
भात आणि वरण?
हा, भात आणि वरण.
बरं बरं ठीक आहे. काय नाही ताई, ताई तुझं नाव काय आहे?
प्रियांका.
प्रियंका. जिलबी देऊ का? तो खाईल का? हा बरं. तुला काय देऊ बाळा?
मला दोन चपात्या द्या.
दोन खालून धर, खालून. हा दोन चपात्या खालून धर. भात थोडीच देऊ डाळ. हा थांब थांब, जिलबी देऊ. थांब थांब, तिखट भाजी. हा चला, या इकडे बसा, या इकडे बस. हा इथं बस. हा बस इथं बस खाली. हा खाली बसा. हा जेवा. बस का भात? पोळ्या दोन. लागलं तर अजून घे बरं माझ्या जेवायला. हा खालून ताट धरा, लागलं तर अजून घ्या. हा हा ठीक.
कुठले आहे दादा तू? हा, संभाजीनगर. काय करतो राजा इकडे तू? काम दर्शनासाठी आलो होतं. बरं ठीक आहे. हा हा, काय हरकत नाही. हा, लागलं तर घे बरं. हा, हरकत नाही. काय देऊ मी अजून? अजून एक चपाती देऊ? घे, लागल्यावर अजून ये ना, अजून घे. हा, पोटभर जेव. रामकृष्ण हरी. गाव कुठलं आहे? परभणीचे आहे दादा. काय दर्शनाला आलो होतो का? हे थोडस आहे ना, इकडे घेते चपाती. हा हा, चला. हा. सगळा चुलीवरचा स्वयंपाक आहे. रामकृष्ण. खाली ताई हात धरा. हा, असं नाही धरायचं, खालून धरा. हाय हाय, जेवण अजून भरपूर आहे.
संपना काय?
संपना माऊलीच्या दारात काय संपत असते का जेवण? रामकृष्ण हरी. हा, बरोबर का नाही?
माऊली आहे त्याला पोटावर देते, माऊली उपाशी कोणाला ठेवत नाही.
हा, माऊली कुणालाच उपाशी ठेवत नाहीत.
नाही ठेवत, नाही ठेवत.
हा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मसूर टाकत आहे, मसूरसाठी मी आलो.
खालून हात लावा. मसूरसाठी आला तुम्ही?
हो, अख्खा मसूर मला लय आवडतो.
बस. हा, काय देऊ दादा तुम्हाला?
ठीक आहे.
कसं झालंय जेवण? एक नंबर आहे.
नाही, भात संपला.
जेवलात पोटभर? आहे ना भात दादा, आहे ना?
भात नाही मला वाटलं.
नाही नाही, वाढते ना तिकडून एक दादा आलते ना जेवता जेवता.
हा ना, गडबड करू नका, सावकाश द्या. थोडी मसूर अजून टाकली तर बरं होईल.
बर, हा, खाली तू. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा हा, जिलबी
बस.
नाही कोणी आई खात नाही.
नको. आई पण आहे इकडं.
हा, ते तिथं आहे.
कुठे आहे आई?
तिथं बसून यवतमाळ.
गाव कुठलं तुमचं? यवतमाळ. कस काय आला इकडं?
तिकडे दर्शनाला आलो.
दर्शनाला आलतो. पोटभर जेवा दोघं पण. अजून देऊ चपात्या?
दोन चपात्या द्या. चपाती दिले ना.
थांबा थांबा, अजून भाजी पुरणार नाही. द्या.
हो काकू, दे की मला भाजी.
हा चल पकड बस. हा चलो,
बस का?
भात देऊ का तुला? हा चल. हा बस. जिलेबी एक मिनिट,
चपाती दे ना.
हे थोडासा खाना आहे, म्हणजे असं घेऊन जावा. आणि हे भाजी आहे ना, धरा धरा. पांघरायला नाहीये का? पांघरायला आहे का तुम्हाला अंगावर ओढायला? थांबा एक मिनिट, इकडे बसा, थोडा वेळ बसा.
डाळ यायला जिलेबी आली.
एक मिनिट, लागलं <laughs> लागलं तुला, तुला लागलं. जरा जिलेबी जरा घे ले.
नाही नसतंय बाबा, मग नका पुढे घुसतोय का?
हा थांबा, वरण भात देते. थांब.
हे पुढे आले ना.
खूप लोक, खूप गर्दी होती आणि असं काही नाहीये की सगळे काही लोक असे हे होते, सगळे इकडे राहणारे मागून खाणारी लोक होती. ह्या आजोबांना थोडंसं ब्लँकेट देते, पांघरायला नाहीये म्हण बसले तिथं, थंडीनं काकडायला लागलेत. माऊली जेवण संपलं की? संपलं संपलं. तर ह्यांना जरा भाजी पाहिजे का? भाजी उरलेली आहे, देऊ का? देऊ का जरा? बस मस्त झालं जेवण. कसं होतं
एक नंबर जेवण पण चांगलं.
ते बघा तिकडं जेवायला लागलेत. <laughs> विचारते कोणी कसं होतं जेवण? चांगलंय? चुलीवर बनवलेलं जेवण आहे आपल्या घरी आश्रमात. हा एक नंबर.
एक नंबर.
तुम्हाला चपाती
पण मला तर त्यांनी फोन करून बोलून घेतलंय.
ताई ऐका ना, मी त्यांना फोन, त्याला फोन करून
हा
मी नव्हतो इथं,
बोलवलंय जेवणासाठी.
बर.
मी फोनवर आहे काय मी केला कुठे दादा.
गाव कुठलं तुमचं?
आम्ही जळगाव
जळगावचे. इकडं काय करताय धंद्याला?
इकडे आम्ही जॉब करतो.
आम्ही साईडवर फिरत असतो जॉबवर,
साईडवर फिरताय. फॅमिली गावाकडे ना? छान, चांगले, काळजी घ्या.
पण घरच्या सारखं जेवण वाटलं.
हे असं इकडे झोपायचं,
घरच्या सारखा. धन्यवाद.
असं इकडे झोपायचं.
हा, आणि दिवसभर कामं करायची वगैरे. फॅमिली सगळी गावाकडे? कुणाला देऊ नका.
नाही ना.
हा हा, थंडी वाजायला जास्त. मी परत रामकृष्ण हरी अजून येणार मी पुढच्या रविवारी, मग तुम्ही या भेटायला मला. हा, स्वेटर वगैरे आहे का?
छोटं नाही.
नाहीये ना? मी घेऊन येते कानाची टोपी, माझ्याकडे असेल तर घेऊन येते. हा, जावा जेवण करा. आम्ही निघालो की आमच्या आडवं स्वामींची पालखी आली आहे आणि हे पालखीतली सगळी लोक. काय स्वामींचा महिमा आहे, माऊलींचा महिमा आहे. आणि खूप छान वाटलं मला आज इकडं जेवण वाटून. खरंच खूप गरजू लोक होती, खूपच गरजू लोक होती. तर हे बघा स्वामींची पालखी इकडं. समर्थ स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आम्ही निघायच्या टायमाला आमच्या आडवं स्वामी आलेत, आता आमच्या संघ स्वामी येणार आहेत. आणि माझं हे काम स्वामींना पण आवडलं वाटतं आजचं इकडचं. तर असेच पाठीशी उभे राहावा प्रत्येकाच्या स्वामी.